ताजा बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत बदलापूर पूर्व येथील बालाजी ज्वेलर्स मधून काही दिवसापूर्वी भर दिवसा, दिवसा पंधरा तोळे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती या घटनेमध्ये दोन महिला आणि पुर एका पुरुषाचा समावेश असल्याचं स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केला चोरी एका चोरट्याला आज गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे आरोपी अमित विजय गुप्ता असं चोरी करणाऱ्या चोरट्याचे नाव असून तो बदलापूर पूर्व येथील रहिवासी आहे सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवून त्याला अटक करण्यात आली पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले सर्व सोन्याचे दागिने जप्त केले आहेत यामध्ये दोन मंगळसूत्र आणि दोन राणी हार याचा समावेश असून ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरेंसह पोलिस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण अपर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले पोलीस उपायुक्त शिवराज पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली